अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरातल्या स्त्रीने जर काही नियम पाळले तर त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. तर ते नियम कोणते आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणतात ना, पतीच्या यशामागे कुठेतरी पत्नीचा हात असतो, कुठेतरी स्त्रीचा हात असतो. घरातली स्त्री ही गृहलक्ष्मी आहे आणि गृहलक्ष्मीने जर लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा उपाय आपल्या घरामध्ये छोटे छोटे साधे काही नियम पाळले तर त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. बघा, या सगळ्यांचा अनुभव घेतला आहे म्हणून तुमच्या पुढे ही माहिती मी आज घेऊन आलेली आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही सुद्धा हे साधे सोपे जे काही नियम मी तुम्हाला आज सांगणार आहे, जे काही सेवा उपाय सांगणार आहेत ते नक्की तुम्ही करत जा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. बऱ्याच महिला करतात, जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही सुद्धा याचा अनुभव घेऊ शकता. बघा, त्यातला सगळ्यात पहिला नियम म्हणजे असा की आपल्या घरामध्ये कधीही कोणीही अतिथी येऊ, कधीही कोणी पाहुणे येऊ, कधीही तुमच्या घरामध्ये एखादी सुवासीन स्त्री येऊ, कुमारिका येऊ, कोणीही तुमच्या घरामध्ये येऊ तर त्याचा आदर तुम्ही केला पाहिजे, त्याचा आदरातिथ्य तुम्ही केलं पाहिजे. तुमच्या घरामध्ये जर चुकून एखाद्या वेळेस अतिथी आले तर त्यांचा आदर सन्मान करणं हे तुमचं काम आहे. बघा, त्यांना आल्यावर पाणी देणं, त्यांच्याशी बोलणं, म्हणजे त्यांना चांगली वागणूक देणं हे आपलं काम आहे. कारण की जी स्त्री आपल्या घरात आलेल्या अतिथींचा मान सन्मान करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहत असते. ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. पण जर त्या स्त्रीने जर त्यांचा अपमान केला, त्यांना अपमानास्पद शब्द बोलले किंवा त्यांना चांगली वागणूक दिली नाही तर त्या घरामध्ये कुठेतरी माता लक्ष्मी नाराज होते आणि निघून जात असते. म्हणून आपल्या घरामध्ये जो कोणी व्यक्ती येवो त्यांचा आदरातिथ्य करणं, त्यांना चांगली वागणूक देणं हे प्रत्येक घरातल्या स्त्रीचं काम आहे आणि ते तिने केलंच पाहिजे. त्यातला दुसरा नियम म्हणजे असा आहे की बघा, आपल्या घरातली तुळस, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरोघरी तुळस ही असलीच पाहिजे. तुळस ही आपल्या घरची लक्ष्मी आहे. त्याचबरोबर तुळस ही आपल्या घराचं रक्षण करत असते. आपल्या घरावर कधीही कोणतं संकट आलं तर तुळस ती आधी आपल्या अंगावर घेते, म्हणून ती वाळत असते. त्यामुळे प्रत्येक आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरोघरी तुळस ही असलीच पाहिजे. तर घरातल्या प्रत्येक स्त्रीने सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्या झाल्या सर्वात प्रथम सूर्याला जल अर्पण करून तुळशी मातेला जल अर्पण करावं. तुळशी मातेला हळद कुंकू व्हावं, तिचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. त्यानंतर उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याला स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावं, त्याला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या असतात. तर जी स्त्री रोज नित्यनियमाने हे काम करते, मला माहीत आहे आजकाल बऱ्याच स्त्रिया जॉब करतात, बाहेर कामाला जात आहेत, त्यामुळे बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही. पण तुम्ही जेव्हा घरी असता, जेव्हा तुम्हाला शक्य होईल, आणि बघा सकाळी लवकर उठून तुळशीला जल अर्पण करायला, उंबरठा पुसून घ्यायला किती वेळ लागतो? अगदी 5 मिनटं तुमचे जातील. पण तुम्ही रोज जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही हा वेळ तुमच्या घरासाठी काढू शकता. त्यानंतर बघा, तुळशी मातेला रोज संध्याकाळी दिवा लावणं, तुळशी मातेला हळद कुंकू वाहणं. तुळशी मातेमध्ये साक्षात लक्ष्मीचा वास असतो आणि जी स्त्री, ज्या घरची स्त्री रोज तुळशी मातेची पूजा करते, तिला दिवा लावते, त्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न असते. त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असतो, तिथून ती कधीही जात नाही, लक्षात घ्या. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजे असा आहे की आजकाल प्रत्येक घरोघरी ॲक्वा आलेले आहे, त्याच्यामुळे आपण पाण्यासाठी सेपरेट असं भांडं कधीच भरून ठेवत नाही पिण्याच्या पाण्यासाठी, आणि आपल्याला तशी गरजही भासत नाही, कारण आपण ॲक्वाचं पाणी पितो डायरेक्ट नळाचं. पण बघा, शास्त्रानुसार हे अगदी अशुभ मानलं जातं. आपल्या घरामध्ये जरी तुमच्याकडे ॲक्वा आहेत, ॲरो आहेत, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या किचन ओट्यावर पाण्याचा हंडा किंवा माठ, कळशी, काही ना काहीतरी छोटंसं का होईना भांडं तुम्ही भरून ठेवलंच पाहिजे. ते एक शुभतेचं प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्यांची कधीही कमी पडत नाही. त्याचबरोबर पितृदोषासंबंधी काही अडचणी असतील त्यासुद्धा त्याने दूर होत असतात, लक्षात घ्या. आणि कधीही डायरेक्ट नळाचं पाणी पिण्यापेक्षा हंड्यातलं किंवा माठातलं पाणी पिणं हे एक शुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये हा नियम पाळला पाहिजे. आपल्या घरामध्ये किचन ओट्यावर छोटासा माठ, हंडा किंवा कळशी काही ना काही तुमच्या परीने तुम्ही भांडं भरून पिण्याच्या पाण्यासाठी ठेवू शकता. आता चौथा नियम म्हणजे असा आहे की घरातल्या स्त्रीने रोज देवपूजा सुद्धा करावी. बघा, आपण रोज आंघोळ करतो, तसंच देवांना सुद्धा रोज आंघोळ घालणं, त्यांची पूजा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर घरामध्ये एक नकारात्मकता येते, एक आळस चढतो, घरातल्या प्रत्येक सदस्यांमध्ये एक आळस चढतो, त्यांना काहीच करण्याची इच्छा राहत नाही. जर आपण रोज आंघोळ करतो तेव्हाच आपल्याला फ्रेश वाटतं. तसंच घरातल्या देवांना सुद्धा आंघोळ घालणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्या आपण एक दिवस जरी आंघोळ केली नाही तरी आपल्याला खूप आळस चढतो, काहीच करण्याची इच्छा राहत नाही. तसंच देवपूजासुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. देवांना रोज आंघोळ घालणं तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर देवपूजा ही कर्त्या पुरुषाने करायची असते, घरातला जो कर्ता पुरुष आहे त्याने करायची असते, परंतु वेळेअभावी त्यांना शक्य होत नाही. तर मग घरातल्या स्त्रीने तरी रोज देवपूजा करण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतरचा नियम म्हणजे असा आहे बघा, घरातल्या स्त्रीने फरशी पुसताना, जेव्हा तुम्ही फरशी पुसता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला खडा मीठ, हळद, गोमूत्र जर जमलं रोज टाकायला तर अवश्य टाका. नाही काही तर फक्त खडा मीठ किंवा जे तुम्ही मीठ वापरता स्वयंपाकामध्ये ते सुद्धा तुम्ही टाकलं तरी चालणार. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आणि त्या मिठाच्या पाण्याने तुम्ही फरशी पुसून बघा, तुमच्या घरामध्ये कधीही नकारात्मक ऊर्जा राहणार नाही. तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाते, सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि तुमच्या घरातलं वातावरण हे खूप आनंदी आणि प्रसन्न वाटायला लागतं. तुम्ही हा अनुभव घेऊन बघा. 8 दिवस तुम्ही फक्त मिठाच्या पाण्यात तुमची फरशी पुसून बघा, तुम्हाला स्वतःला त्याचा अनुभव येईल. बघा, असे छोटे छोटे काही साधे सोपे नियम आहेत, सेवा आहेत, उपाय आहेत, ते घरातल्या स्त्रीने केलेच पाहिजे. जरी तुम्हाला वेळ नसेल पण जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तो एक दिवस ठरवून किंवा जर रोज जमलं, बघा हे खूप साधे सोपे नियम आहेत, काही फारसा वेळ तुम्हाला लागत नाही. तर जर तुम्हाला रोज शक्य झालं तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा, कारण अशाच घरात फक्त माता लक्ष्मी अखंड वास करते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी घरातली जी काही लक्ष्मी असते, घरातली लक्ष्मी, घरातली स्त्री, तिने काही ना काही सेवा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी केलेच पाहिजे आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदत असतं. लक्षात घ्या, सगळं काही घरातल्या स्त्रीच्या हातात असतं. बघा, त्यानंतरचा उपाय म्हणजे असा, उपाय म्हटल्यापेक्षा सेवा म्हणा. रोज घरातल्या स्त्रीने श्री सुक्ताचं पठण केलंच पाहिजे, स्त्रीने किंवा पुरुषाने. श्री सुक्ताचं पठण आपल्या घरामध्ये रोज किमान एक वेळेस झालंच पाहिजे, लक्षात घ्या. ज्या घरामध्ये रोज श्री सुक्ताचं पठण होतं ना, त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते, त्या घरातून ती कधीच जात नाही. अनुभव घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा घ्या. जर तुमच्या पतीला नोकरी संदर्भात काही अडचणी असतील, नोकरी गेली आहे, नोकरी परत मिळत नाही किंवा नोकरीच मिळत नाही, तर तुमच्या पतीला कोणत्याही अडचणी असू द्या, कोणतेही तुम्हाला आर्थिक संकटे असू द्या, कर्ज तुमच्या अंगावर असेल, तर जर तुम्ही 16 वेळेस श्रीसूक्त 40 दिवसांची जर ही सेवा तुम्ही केली तर मी तुम्हाला सांगते 40 दिवसांच्या आत तुमचे जे काही आर्थिक संकट आहेत ते दूर व्हायला सुरुवात होतील. तुम्ही अनुभव घेऊ शकता. जर तुम्हाला कोणत्याही अडचणी असतील, तुम्हाला आर्थिक संकटे असतील, पैशांचे कोणतेही प्रॉब्लेम्स असतील, तुम्ही 16 वेळेस श्रीसूक्त आपल्या घरामध्ये 40 दिवस पठण करून बघा. तुमच्या ज्या काही आर्थिक संकटे तुम्हाला आलेली होती, तुमच्या घरामध्ये ना पैसा येऊ लागेल. कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येईलच. आणि आपण जेव्हा लक्ष्मी प्राप्तीसाठी अशी सेवा उपाय करतो तेव्हा कोणत्या ना कोणत्या मार्गाने लक्ष्मीला आपल्या घरामध्ये यावंच लागतं, लक्षात घ्या.
तर हे काही साधे सोपे उपाय, नियम, सेवा मी तुम्हाला सांगितल्या, त्या तुम्ही करत जा. त्याचबरोबर आपल्या स्वामींची रोज नित्यसेवाही चालू ठेवा. त्याचबरोबर बघा, घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन आठवड्यातून एकदा किमान करत जा. त्यानंतर घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला पुसून घ्यायचा असतो स्वच्छ पाण्याने. रोज जमलं तर रोज पुसून घ्या, नाही रोज जमलं तर किमान आठवड्यातून एकदा स्वच्छ पाण्याने घराचा आपण उंबरठा आपल्याला रोज स्वच्छ करायचा असतो, पण घराचा मुख्य दरवाजासुद्धा तुम्हाला नाही रोज जमलं तर किमान आठवड्यातून एकदा तरी तुम्हाला तो स्वच्छ करायचा असतो, लक्षात घ्या. जिथे अस्वच्छता आहे तिथे माता लक्ष्मी कधीही जात नाही, म्हणून आपलं घर स्वच्छ ठेवणं आणि हे जे काही तुम्हाला साधे सोपे नियम, उपाय, सेवा सांगितले ते जर तुम्ही पाळले तर तुमच्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. तुमच्या घरामध्ये कधी अचानक कधी सुवासीन आली तर तिला हळदी कुंकू लावा, तिला पाणी प्यायला द्या, तिला काहीतरी खायला द्या. नाही काही खायला जमत तर किमान तिच्या हातावर साखर तुम्ही ठेवू शकता, तिचं दर्शन घेऊ शकता. म्हणजे हे जे काही साधे सोपे नियम, सेवा, उपाय आहेत ना, त्याने काय होतं, आपले संस्कार तर दिसतातच, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न राहत असते, ती अखंड आपल्या घरामध्ये वास करत असते. आणि लक्षात घ्या, त्या घरामध्ये कधी दरिद्री येत नाही आणि त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. म्हणून हे साधे सोपे असे नियम आहेत. तसं पाहिलं तर बरेच नियम आहेत, पण हे मी तुम्हाला साधे सोपे काही छोटे छोटे नियम सांगितले आहेत, त्यांचं तुम्ही अवश्य पालन करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.